वेडी
बाई मी झाले वेडी ग बघाई आले वेडी वेडी
वेडी ग हे वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
आ वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए! हो म्हणते हो म्हणते, मी काय इडे काय?
मग कशाने काय कोण म्हणत इडी तुला?
कशाला म्हणतो इडी माग, कशाला म्हणतो इडी माग?
कोण म्हणत इडी तर
याड लागलंय म्हणून इडी झाली. हा मला या मला याड लागलंय, तुला काय करायचंय?
कोणाचं याड लागलंय? बर सांग की.
ह्याच्यासाठी बुवा झालाय वय. कुणाचं कवान कुणा संगन, मला तेच याड लागलंय. तेज तेज तेज
तेज कुणाचं तर तेज कुणाचं तर
तेज म्हणल्यावर कळत नाही काय? सगळ्या माणसं सांगायचं म्हणलं मला टेन्शनच येते. तेच याड लागलंय तेज.
तेज कुणाचं?
ए तुझं नव्हे, तेज तेज ते पंढरपूरचा काळा इटोबा, त्यानं मला याड लावलंय, त्यानं मला फसवलंय, त्यानं मला फसवलंय.
मग कुणाचं?
नंतर मी सगळं सोडलंय. काय काय सोडलंय? सगळं सोडलंय. अरे त्याची याड लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटले प्रपंचाच्या आस, देहा भाणाशी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नोहे धडफड वेडी ग.
बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
आ वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
बाई मी झाले वेडी ग बघाय आले वेडी
आ बाई मी झाले वेडी ग बघाई आले वेडी
बाई मी झाले वेडी ग बघाय आले वेडी
आ बाई मी झाले वेडी ग बघाई आले वेडी
हा वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
हे वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
ए काय खाल्लंय का ना कुणी घरी? लोक खायला लागले की मका मका तोंडाकडे बघते ती. या मेल्या रांडा ग, एखाद्याचं वकून पाडते. सी कसं खाताय ग? पण तुम्ही नाही मला खाऊन द्यायचा. ठीक आहे परसा.
वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
आ वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
ए बाई मी झाले वेडी ग बघाय आले वेडी
आ बाई मी झाले वेडी ग बघाई आले वेडी
हा वेडी ग बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
अटेन्शन. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा सुजलाम सुफलाम. झूठ झूठ बोले कवा काटे कस काय पाटील वर आहे का? लागला मिठी मिठी बोलायला. बिलनची नागिन निघाली, हाताला धरलं या बघ बघ सगळे कसं धनगरवाड्यात घुसला ग. सुख झाले हो साजनी. या काल तर चरण धरा येते का? मला जाऊ द्या ना घरी. आ तुम्ही हातलं बुवा दिसताय. झाला कर्माचा मातेरा, सोडून तिथला असे भ्रतारा. सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी नोहे धडफाडी. जानीची आगीची मशान हाती.
आली मी आवशीच्या आमुषा राती, काजवा उड, कोंबडा उड, चिमण्या उड, इकडं उड तिकडं उड, इथं दिसना तिथं दिसना, शोधू कुठं शोधू कुठं शोधू कुठं. हा हा देखा है पहली बार साजन को आंखों में प्यार, तुमसे मिलने को दिल. विचार काय आहे तुमचा व पाहुण, विचार काय आहे तुमचा, शोधू कुठं. छोड़ दिया जाए, मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक हो जाए. तुम्हाला बसा बोंबलत येड हो, मला याड लागले, मला याड लागले. आणि ह्यातलं शानच कोण कोण हातवर करा बर. अरे हेच वेड लागावं, आपण आपले पण विसरावं, आपण आपले पण विसरावं. मी तुम्हाची वळवण करावी, अंतकरणामधली गलिच्छ घाण काढून या शुद्ध अंतकरणामध्ये त्या प्रभूला जागा द्यायची. त्यावेळेस आपण म्हणू शकतो देव पहावयासी गेलो
तेथे देवाची होऊन ठेलो,
ते ते देवची होऊन ठेवले, अशी अवस्था व्हावी. पण तुम्हा मला याड लागले, कुणाला कशाचं कुणाला कशाचं आणि कुणाला कशाचं, म्हणून मला याड लागले. हे सुटले कर्माचे साखळी, हिंडो लागले आळे आळे, आता माझं कोण आवळे, मी सद्गुरू घरची वेडी नो हे धडबडी वेडी ग.
बाय मी झाले वेडी वेडी ग बाय मी झाले वेडी
आ वेडी गा बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी वेडी ग बाय मी झाले वेडी.
हो म्हणत की, हो म्हणत की याड लागले. नटले तुमच्यासाठी, नटले तुमच्यासाठी, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
काय झालं? कशाला? कुठे? कवा? कधी? कशाला? म्हातारा हळूच म्हणतोय, ये मला लगीन करा पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे. येड्या मोठं मोठं मंत्री बघून कटळून तू लागला व लाटण्या नादाला. मला शरद पवार बघायला तर हर्षवर्धन पाटील इजे दादा म्हणलं ये मे आपण दोघं लव मी हरीच करू, पण आमच्या आईने मला सरळ सांगितलंय कुठं बी हिंड, कुठं बी हिंड, फक्त कुणाला होय म्हण नको. आणि हो नादावले डंगर खाली बघ, वेडी ग बाय मी झाले वेडी ग.
वेडी ग बाई मी झाले वेडी,
आ वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी ग बघायले वेडी.
आ बाई मी झाले वेडी, वेडी बघा याले वेडी,
हा वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
आ वेडी ग बाई मी झाले वेडी.
हो एवढं वेड लागाव, एवढं वेड लागावं. अविनाश करी आपुली आयसे आणि लाभी मनापिसे
गोविंदाचे.
त्या भगवंताकरता एवढं वेड व्हावं, वेड लागावं ज्ञानोबरासारखं, तुकोबरासारखं, गवळणीसारखं. गवळणी भगवंताची भेट व्हावं म्हणून वेड झाले. अ कनया रे कनया रे कनया रे हे जग जेठी, कनया रे कनया रे कनया रे जग जेठी.
कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेती. कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेती.
देई भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी एक वेळा
कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेती. कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेती.
एतवरी होता संग अंगो अंगी लपविले.
होता
अंगो अंगी अंगो अंगी अंगो अंगी अंगो अंगी अंगो अंगी लपविले.
कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेती, कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेती, कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेती।
एवढं वेड व्हावं, एवढं वेड व्हावं. वेड लागलं गवळणीला, ज्ञानोबरायला हा ज्ञानोबरायला वेड लागलं, तुकोबरायला वेड लागलं. तुकोबाराय वेड लागल्यानंतर म्हणायला लागले आ आ आ आ तुकोबरायला वेड लागलं. तुकोबाराय म्हणायला लागले, कोण गावे आहे सांगा हा विठ्ठल, जरी तुम्हा ठावा असेल कोणा असेल
कोणा.
तुकोबाराय प्रत्येक माणसाला विचारायचे, का हो तुम्ही देव पाहिला, देव बघितला, तो भगवान परमात्मा तुम्हाला भेटला का, आणि तोच भगवान परमात्मा मला भेटेल का? पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयासी देव कृपा करील मज, काय लाज राखील. तुकोबरायला वेड लागलं. तुकोबरायला माणसाला विचारतात, पण ज्ञानोबाराय कवळ्याला विचारतात. पहिलं तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. ज्ञानोबाराय त्या कवळ्याला म्हणतात की अरे कवळ्या, तो पंढरीश्वर परमात्मा माझ्या घरी पाहुणा म्हणून येईल का, पाहुणा म्हणून येईल का? असा शकून तू सांग. जर असा शकून तू सांगितला तर तुझ्या पायात सोन्याची घुंगरं बांधीन. गवळणी कोणी एकी भुलेली नारी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी, गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या गे, हरिने माझे हरिले चित्त भारवित्त विसरली. भगवंताची भेट व्हावी म्हणून गवळणी व्याकुळ व्हायच्या. हाता हंडा असला, घागर असली वतून द्यावी. कृष्णाची बासरी ऐकली की गवळणी विदेही अवस्थेत जायच्या आणि काय म्हणायच्या, तेरे बनसी के नादे दीवानी बने, तेरे बनसी के नादे दीवानी बने,
तेरे बंसी किनारे दीवानी बनी, तेरे बंसी किनारे दीवानी बनी,
आ हाथों में पंजन पाओ में कंकन,
हाथों में पैंजन पाँवों में कंगन,
आ नाकों को मिसरी लगाने लगी, नाकों को मिसरी लगाने लगी,
तेरे बंसी के नारे दीवानी बनी, तेरे बंसी के नारे दीवानी बनी, तेरे बंसी के नारे दीवानी बनी।
आ गाई का बछड़ा बंशी को छोड़ा,
गाई बछड़ा म्हैसी को छोड़ा,
हा गाईचं वासरू म्हशीला सोडले.
गाईचे वासरू म्हशीला सोडले.
हा बैलो की धार निकलने लगी, बैलो की धार निकलने लगी तेरे
बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हा मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
तेरे हरि चरणों की मैं दासी बनी, तेरे हरि चरणों की मैं दासी बनी, तेरे
बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
दीवानी बनी, दीवानी बनी. एवढं वेड व्हावं, एवढं दिवाण व्हावं, त्यावेळेस आपण म्हणू शकतो आता कैसे घरदार नाही उरला मी तुमनाचा भार, रूप भरले चराचर, मी सद्गुरु घरची वेडी नोहे धडफडी, वेडी ग बाय मी झाले
वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी,
हा वेडी ग बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
हा बाय मी झाले वेडी, आता बघा ही आली वेडी,
बाई मी झाले वेडी ग बघा आले वेडी,
हा बाय मी झाले वेडी ग बघा ही आली वेडी,
बाई मी झाले वेडी ग बघा आले वेडी,
हा वेडी ग बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.